मित्रांनो, हे एकवीस नियम ज्यामुळं तुमचं आयुष्य बदलू शकतं. बोलण्याची कला ही एखाद्या जादूपेक्षा कमी नाही. बोलण्यानं जग जिंकू शकता. शब्दांचा जादूगार असणारा माणूस हा ज्ञानी व्यक्तीला देखील आपल्या प्रभावाखाली आणू शकतो. आजच्या या काळात प्रत्येक व्यक्ती आपला स्वार्थ साधण्यासाठी जवळ येतो. अशी लोकं फक्त आपल्या बोलण्यानं आपलं काम काढून घेतात आणि स्वार्थ साधून मोकळे होतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चलाखीचे एकवीस नियम सांगणार आहे, जे तुमच्या अत्यंत उपयोगी पडणार आहेत. सुरुवात करूया. पहिला म्हणजे कमजोरी. मरून जा, पण आपली कमजोरी कधी कोणाला सांगू नका. आपल्या आयुष्यात असे बरेच लोक असतात ज्यांच्यावर आपण स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवून आपल्या कमजोर बाजू, आपले सिक्रेट सगळं सांगून बसतो. जर तुम्ही असं करत असाल तर तुम्ही अडचणीत सापडू शकता. दुसरं म्हणजे आत्मसन्मान अर्थात सेल्फ रिस्पेक्ट. जर कुणासाठी तुम्ही तुमचा आत्मसन्मान बाजूला ठेवत असाल तर तुम्ही चुकीचं करत आहात. कारण एक वेळ अशी येते की लोकं तुम्हाला तिथंही दाबायला बघतात जिथं तुमचा अधिकार असेल. म्हणून खड्ड्यात गेली जग, दुनिया आणि लोकं. सगळ्यात अगोदर आपला सेल्फ रिस्पेक्ट, आत्मसन्मान प्रमाणापेक्षा जास्त कुणासमोर झुकणं हे तुम्हाला गुलाम बनवू शकतं. तिसरा योग्य शब्द. या जगात सगळ्यात शक्तिशाली हत्यार आहे तुमचे शब्द. मग ते तुम्ही लिहिलेले शब्द असतील नाहीतर तुमच्या तोंडातून निघालेले शब्द असतील. योग्य वेळी योग्य शब्द वापरले तर तुमची बरीचशी कामं सोपी होतील. योग्य शब्दांची किंमत त्या व्यक्तीला जास्त चांगल्या प्रकारे माहिती असते जिला कमी शब्दात जाहिरात द्यायची असते. स्वार्थीपणा. तुमच्या डोक्यातून एक गोष्ट काढून टाका की या कलियुगात स्वार्थाशिवाय कोणी तुमच्या जवळ असेल. एक चलाख व्यक्ती ही गोष्ट फार लवकर समजून घेते आणि याच गोष्टीचा फायदा घेऊन लोक आपली कामं काढून घेतात. जेव्हा तुम्ही समोरच्याकडून काही काम करवून घेता आणि काहीही मोबदला देत नाहीत तेव्हा समोरचा काम करेलच याची खात्री देता येत नाही. पाचवी गोष्ट म्हणजे नकारात्मक प्रश्न. कोणी तुम्हाला नकारात्मक प्रश्न विचारत असेल, नकारात्मक बोलत असेल तर तुम्ही लगेच चिडून रिॲक्ट करू नका. तुम्ही एखाद्याला चिडून बोलत असाल तर तुमच्याकडं त्या प्रश्नाचं उत्तर नाही असा त्याचा अर्थ होतो. चिडून तुम्ही प्रश्न दाबण्याचा प्रयत्न करत आहात असा त्याचा अर्थ होतो. थंड डोक्यानं विचार करून चलाखीनं उत्तर देणं तुम्हाला शिकावं लागेल. सहावी गोष्ट म्हणजे संयम. ज्या माणसाकडं पेशन्स नाहीत म्हणजे संयम नाही त्या माणसाला प्रत्येक ठिकाणी नुकसान सहन करावं लागतं. म्हणून कुठलंही काम करताना त्या कामाचा फायदा आणि तोटा याचा विचार करून उत्तर द्या, संयम ठेवा. सातवी गोष्ट म्हणजे टॉपिक झोन. कुठल्याही मुद्द्यावर, कुठल्याही टॉपिकवर चर्चा करताना अगोदर तुम्ही समोरच्या व्यक्तीचा अभ्यास करा. कुठल्या मुद्द्यावर चर्चा चालू आहे याचा अभ्यास करा आणि मगच तुम्ही त्यावर बोला.
आठवी गोष्ट म्हणजे आत्मविश्वास. जर तुम्ही खोटंही आत्मविश्वासानं बोलत असाल तर लोकांना ते खरं वाटतं, आणि जर तुम्ही खरं बोलत असाल आणि तुमच्या बोलण्यात कॉन्फिडन्स म्हणजेच आत्मविश्वास नसेल तर ते लोकांना खोटं वाटतं. त्यामुळं बोलण्यात कायम आत्मविश्वास ठेवा. नववी गोष्ट म्हणजे कमी बोला. प्रमाणापेक्षा जास्त बोलणं म्हणजे आपल्या शब्दांची किंमत कमी करून घेणं, आपली किंमत कमी करून घेणं. त्यामुळं कुठेही बोलताना अगदी प्रामाणिक बोला. म्हणजेच काय, समोरचा कितीही बडबड करत असेल तर ज्यावेळेस आपल्याला रिॲक्ट व्हायचं आहे किंवा काही मुद्दा मांडायचा आहे त्याच वेळी बोला. उगाच बाष्काळ बडबड करू नका. आणि शेवटची आणि दहावी गोष्ट म्हणजे आय कॉन्टॅक्ट. कुणाबरोबरही बोलताना नजरेला नजर भिडवून बोला. मग तो कितीही मोठा व्यक्ती का असेना, ज्यावेळेस तुम्ही त्या व्यक्तीच्या डोळ्यात डोळे घालून बोलता त्यावेळी तुमचा कॉन्फिडन्स, तुमची पर्सनॅलिटी हाय लेवलला असते. त्यामुळं त्या माणसाच्या लेवलला तुम्ही पोहोचता. तो कितीही मोठा माणूस असला तरीही हरकत नाही. आय कॉन्टॅक्ट कायमस्वरूपी ठेवा. या दहा गोष्टी करा, तुम्ही आयुष्यात कधीच मागं पडणार नाही. तुमचं आयुष्य बदलून जाईल. नक्की ट्राय करा.